नमस्कार मंडळी, आज तुमच्यासोबत शेअर करत आहे गावावरून आल्यानंतरचं माझं रुटीन. रात्रीच मी किचन कट्टा आणि भांडी घासून झोपते, त्यामुळं मला सकाळी हलकं होतं. आत्ता मी 5:30ला उठले होते, फ्रेश वगैरे होऊन 6 वाजता किचनमध्ये एंट्री केली आणि 6 वाजता खिडकी ओपन केली तर सकाळी उजेड पडला होता भरपूर. उठायला 7 वाजतात, कारण बाळाने जर व्यवस्थित झोपू दिलं तरच झोप कंप्लीट होते, नाहीतर मग झोप होत नाही. त्यामुळं टायमिंग थोडंफार 1 तास इकडे तिकडे होत असतो. आणि आता मी गरम करायला पाणी ठेवलं आहे आणि इथे पाणी पित आहे. सकाळी उठल्या उठल्या बॉडी आपली डिहायड्रेट झालेली असते, तर त्यासाठी पाणी पिल्याने हायड्रेट होते बॉडी, त्यामुळं पाणी पिणं आवश्यक असतं. आणि मी रोज 1 ग्लास पिते, मला जास्त प्यायला जात नाही. आणि लिंबू पाणी, जिरा पाणी पण तुम्ही पिऊ शकता, पण लिंबू पाणी मला सूट होत नाही सकाळचं, त्यामुळे मी ते घेत नाही, नॉर्मल पाणीच पिते. रोज सकाळी भाकरी भाजी किंवा चपाती भाजी असते. भाकरी आणि चपातीच्या पिठासाठी मी असे डबे केलेले आहेत, जेणेकरून वरचेवर आपल्याला भाकरीचं पीठ किंवा चपातीचं पीठ काढावं लागत नाही. म्हणजे भाकरी करताना आपल्याला पीठ लागतं, तर ते असं डब्यामध्ये असलं की लवकर होतं, कामं आपली इझी होतात. आणि आता मी गरम पाणी यामध्ये ओतून चांगलं यामध्ये मिक्स करून घेत आहे आणि थंड झाल्यानंतरच मी मळून घेईन. आता हे बाजूला ठेवणार आहे. तर माझ्या मिस्टरांना डब्याला पण भाकरी भाजी किंवा चपाती भाजीच लागते आणि सकाळचा नाश्ता पण तोच असतो. त्यामुळे घरी जेवायला येणार असतील तरच दुपारचं भात आमटी वगैरे सगळं असतं. डब्याला मी भात आमटी देत नाही, फक्त भाकरी भाजी आणि चपाती भाजी एवढंच असते. जर दुसरं काहीतरी केलं तर ते देते. सध्या भाकरी भाजी करणंसुद्धा खूप अवघड आहे, कारण का बाळ कधीही उठतो आणि उठला की त्याला सकाळी आईच लागते. बाबा घेतले तरी त्याला सकाळचं आईच लागते, नंतर जाताना बाबा पाहिजेत, बाबा ऑफिसला जाताना बाबा पाहिजेत, पण आता सकाळी उठल्यावर मीच हवी असते त्याला. तर आता मी रात्रीचा भात थोडासा उरला होता तर तो एक शिटी काढून घेत आहे, म्हणजे दुपारी आम्हाला खायला होईल. तर आता ही मी भांडी रात्रीची सगळी धुतलेली आहेत, ती आता मी पटापटा डब मारून घेते तेवढं होईस तोपर्यंत. आणि भाजी पण करायची आहे. तर आज भरपूर टाईम असल्यामुळं मी आधी भांडी डब मारून घेत आहे. जर लवकर उठले नाही, उशीर झाला तर मग आधी भाकरीच करून घेते आणि भाजी करून घेते, नंतर भांडी वगैरे डब मारते. तर आज माझ्याकडे वेळ आहे, लवकर उठले आहे आणि फ्रेश पण आहे खूप आज, त्यामुळं आधी ही कामं आवरत आहे. ही तसं बघायला गेलं तर ही कामं खूप सोपी आहेत, पण सिस्टमॅटिकली सगळं करणं आणि दिवसभर त्याच्यामध्येच राहणं हे खूप कठीण असतं. त्यामध्ये बाळाला पण सांभाळायचं असतं. बाळाचे आता टॉडलर टँट्रम सुरू झाले, तो आता 1.75 वर्षाचा झाला आहे आणि त्यामुळे त्याचा हट्टीपणा खूप म्हणजे खूप वाढला आहे. गावावरून आल्यानंतर तर विचारायलाच नको.
तुमची मुलं जर मोठी असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कधीपर्यंत हे टँट्रम्स असतात, किती वर्ष म्हणजे असा हट्टीपणा असतो मुलांमध्ये, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही त्यांचा हट्टीपणा कसा मॅनेज करता ते पण मला सांगा. आणि आता मी कांदा चिरून घेत आहे आणि टोमॅटो. तर मी आज चिरण्याची भाजी काही नाहीच आहे, तर मी स्पेशली अख्खा मसूर करणार आहे. आणि मी कोल्हापूरला गेले तेव्हा खाल्ले होते आणि मला ती चव खूप आवडली होती. तुमच्याशी अख्खा मसूरची रेसिपी पण मी शेअर करते. मी लहान असतानापासून माझ्या शरीराला कधी प्रायोरिटीज दिली नाही आणि तेवढं मला नॉलेजच नव्हतं आणि तेवढं आपल्याला सोशल मीडियाचं पण एक्सप्लोजर नव्हतं. त्यामुळं हेल्थ कशी आपण चांगली ठेवावी ह्यावर आपल्याला काहीच माहीत नव्हतं. आणि जेव्हा मला कळायला लागलं तेव्हा ऑलरेडी मला हेल्थ इश्यूज स्टार्ट झालेले आणि ते अजूनपर्यंत मला आहेत. तर 8 वर्ष झाली मला सोरायसिसचा त्रास आहे. मध्ये जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये मला गेलं होतं पूर्ण, त्याच्या आधी म्हणजे 6 महिने तर कमीत कमी 1.5 वर्षापर्यंत मला काहीही नव्हतं. बाळ झाल्यानंतर परत मला सुरू झालं. तर खूप औषधोपचार केले, आयुर्वेदिक औषधांनी मला फरक पण पडला होता. पण प्रेग्नन्सीच्या काळामध्ये बहुतेक मी टॅबलेट्स भरपूर घेतले होते, कारण का थोडं कॉम्प्लिकेशन्स होते प्रेग्नन्सीमध्ये, त्यामुळं टॅबलेट्स भरपूर घ्यावे लागले आणि हीटमुळं मला परत सोरायसिस बहुतेक जास्त वाढला असावा आणि तो पुन्हा सुरू झाला आहे. तर एक्स्ट्रीम लेवलला गेलेला आहे आता, तरीसुद्धा मॅनेज करावं लागतं, काय करणार, आपल्याला इथे कोणी सपोर्टला नाही आहे. तर इथे मी कांदा टोमॅटो तेलामध्ये परतून घेतला आहे, जिरं मोहरी घातलेली आहे आणि तेवढ्यात बाळ उठला.
अगं बाई, हसली ती, हसला पिल्लू, हसला पिल्लू.
हा लवकर झोपत नाही, अर्धा तास तरी ह्याच्यामध्येच जातो माझा. अशा प्रकारेच मला लेट होतं रोज, कारण का उठला की परत त्याला उठायचं पण नसतं, परत झोपायचं असतं, पण मी बाजूला हवी असते. तर आता मी हळद, तिखट, मीठ, गरम मसाला सगळं कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घेत आहे आणि थोडं भाजू देणार आहे त्याच्यामध्ये. नंतर मग त्याच्यामध्ये आता अख्खा मसूर जो भिजवलेला होता तर तो मी आता घालत आहे. आणि सकाळी 5ला 5:30लाच मी भिजवला होता, तर 3 तास, 2-3 तासामध्ये हा चांगला भिजला आहे आणि जेवढं लागतं तेवढं घेतलं आहे आणि बाकीचं डब्यामध्ये घालून फ्रीझरला ठेवणार आहे. तर ह्यामध्ये आता कस्तुरी मेथी घालत आहे. तर ॲक्च्युली माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. माझी कोथिंबीर संपली आहे, आता गावावरून आल्यामुळं काही नाही आहे घरात अवेलेबल आणि भाजी वगैरे सगळं आणायचं आहे. तर आता याच्यामध्ये पाणी मिक्स करत आहे. थोडं पातळ मला आवडतं त्यामुळं मी जास्त पाणी ॲड केलं आहे. तुम्हाला घट्ट हवं असेल तर कमी पाणी तुम्ही घालू शकता. आता बाळाचे बाबा इथे उठले आहेत आणि बाळाला मी झोपवलं कसं बसं. आणि आता इथे कुकरला लावलं आहे अख्खा मसूर, एका ठिकाणी मी चहा करायला ठेवला आहे. तर आता बाळाचे बाबा उठल्यानंतर दोघं पण आम्ही चहा पिणार आहे. जर बाळ उठलेलं असेल तर बाळ बाबांसोबत दूध पितो. आणि आता चहाची सवय ॲक्च्युली बंद झाली होती, पण गावाला गेल्यापासून पुन्हा सुरू झाली. चहा पित नव्हतो आम्ही दोघं पण, पण आता परत सुरू झाली आहे. तर एक टाईम तरी दुपारचं बाहेर पित होते, दुपारचं मी पण कधीतरी करून पित होते, पण सकाळचं पिणं आमचं अजिबात बंद झालं होतं. तर दूधच पित होतो आम्ही दोघं पण, पण आता सकाळचं पण चहा लागतो आहे. हे बंद करायचं आहे, तर बघू कधी बंद होतं. आणि आता चहा पित आहे. तर हे गावावरून माझ्या आईने चकली चिवडा दिला होता, तर माझ्या सासूबाईंनी पण चकली चिवडा दिला आहे. तर दोन्ही पण आता संपवायचं आहे, त्यामुळे चहा वरचेवर लागत आहे. तो संपल्यानंतरच बहुतेक चहा बंद होईल. आणि आता इथे भाकरी करायला घेतली. 7:30 वाजता दूध येतं आणि हे A2 Gir गाईचं दूध आहे. ह्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल डिटेलमध्ये तर कमेंटमध्ये मला A2 details असं पाठवा, तर मी नेक्स्ट व्हिडिओ त्यावरच आणेन. बाळ आता परत 1 तासाने उठला आणि आता त्याला मी झोपवणार नाही आहे.
समज भाकरी करायची तू समोर भाकरी करत नाही. हो हो, कोण ते? Good morning, good morning. उठा उठा, लवकर उठा, लवकर उठा, लवकर उठा, लवकर उठा. हे बघ कोणी झालं बघ तू. हब्बा नको नको नको, या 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 या. आ चला जाऊया तिकडे, जाऊया तिकडे, जाऊया इकडे, जाऊया कुठे जाऊया? किचनमध्ये जाऊया. हातून काढा नको, या नको नको नको, तिकडे जाऊया. कुठं आलो मी? गॅलरीमध्ये आलो. गॅलरीमध्ये आलाय. कोण ते? बंगारूला आलाय. बंगारूला आलाय. उठा. गुड मॉर्निंग, सुप्रभात समर्थ, सुप्रभात. तू म्हण आई सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसं ते कसं कसं समो उठा बाय, उठा उठा. नाही हो, कोणाला आवाज आला कसला? कोणाला बघितलं तिथं? गुड मॉर्निंग. उठा. अरे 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 अरे, काय पाहिजे बाळाला? काय पाहिजे? तिकडं काय काय पाहिजे? काय ई करायचं कसं? कसं दाखव करा करून दात कसं कसतात? ई. हां, पाणी तुकायचं कसं? असं घ्यायचं नाही आप तू कसं करायचं? कसं घ्यायचं? असं घेतल्यावर पाणी कसं करायचं? फुर थू करायचं. कसं कसं करायचं? हा, नंतर तोंड कसं धुवायचं? असं पाणी घ्यायचं, कसं करायचं? कसं कसं कसं? <laughs> बाळ लई छान आहे ते. झालं ते का आता दात घासून? नाही खेळामधलं तर खेळा, दात घासून झालं तुझं आता. लई छान दिसायलाच गे, गोला गोला. तुझ्या एवढं छान कसं असेल मी? तूच छान आहेस.
7 ते 8 भाकऱ्या रोज करते मी आणि आता भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. तर मी पटापटा डबा करून माझ्या मिस्टरांना देते, बॉटल वगैरे भरते. आता त्यांनी निघणार आहेत, तर 9 वाजता रोज निघतात ते.
बाय कर बाबा ना.
ते अख्खा मसूरची भाजी कशी झाली आहे मी तुम्हाला दाखवत आहे आणि उसळ छान होते याची. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि आता भांडी वगैरे घासायची आहेत, कट्टा आवरायचा आहे. अंथरूण बाळाने काढायला दिलं नाही सकाळी, त्यामुळे तसंच आहे. आता ते पण काढायचं आहे. आणि हा खेळायला लागला आहे बाहेर जाऊन. आता एक तास तरी बाहेरच जाणार माझा, कारण का तो लवकर घरी येत नाही एकदा बाहेर पडला की.
आता 9:15 वाजले आहेत आणि बाळाचे बाबा गेले, तुम्ही बघितलंच असाल. बाळाने बाय पण केलं आणि आता बाकीची उरलेली कामं करायची आहेत. ओ काय बाबा गेले की गेले बाबा, बाबा गेले. बाय केला की तू? बाय केलास की? हां ये. मला आता भांडी पण घासायची आहे. तुम्ही बघितलं असेल पसारा किती आवरला आणि कपडे पण धुवायचे आहेत. कुठं बाबा, असं नाही करायचं, उतर उतर खाली. काय बाळा? काय काय? आत्ता आम्ही काय करणार? काय करणार? काय करणार? काय करणार? हां
त्याला थोडीशी TV लावून दिली, तेवढंच एक अर्धा तास बघतो. 1.5 वर्षाचा झाल्यापासूनच तो TV बघत आहे, त्याआधी बघत नव्हता. आणि आता मी नाश्ता करते. तर कपडे वाळलेले कपडे सगळे घडी घालायचे आहेत आणि डायरेक्ट मी आता तुम्हाला संध्याकाळी भेटणार आहे.
हल्ली बाळाचं टायमिंग फिक्स नाही आहे झोपायचं, तर उशिरा झोपला तरी झोपायचा तो पहिले, पण आता काय केलं, 11ला झोपला आणि 2ला उठला आहे. 2 वाजल्यापासून आता 3:30 वाजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि तो 5ला सकाळी झोपला आणि बरोबर माझ्याबरोबर आणि परत 7ला उठला दुसऱ्या दिवशी. तर सध्या असंच चालू आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.